लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपावरून महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये गेल्या काही दिवसांपासून रस्सीखेच सुरू होती. ठाकरे गट, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यात सांगली, रामटेक, भिवंडी यासारख्या जागांवरून तणातणी होती. अशातच सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर केल्यानंतर काँग्रेस नेत्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला. त्यानंतर आघाडीतील घटक पक्षांमध्येच आता मैत्रीपूर्ण लढती होण्याचे संकेत मिळत आहेत. सांगली या लोकसभेच्या जागा काँग्रेसला सोडण्यास आघाडीतील मित्रपक्षांनी नकार दिला. त्यामुळे इंडिया आघाडीतील घटक पक्षांविरुद्ध मैत्रीपूर्ण लढत करण्यासाठी महाराष्ट्र काँग्रेसला हायकमांडनं हिरवा कंदील दाखवला आहे. महाराष्ट्र काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यासोबत आघाडी करण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु मित्रपक्षांना जागा सोडून आघाडीची किंमत मोजण्यास ते तयार नाहीत. लोकसभेच्या अशा वादग्रस्त जागांवर मैत्रीपूर्ण लढतीसाठी काँग्रेस सज्ज असल्याचं वृत्त आहे. दरम्यान महाविकास आघाडीतील मित्रपक्ष एकमेकांविरुद्ध लढले तर मतविभाजन होऊन त्याचा फटका महायुतीला होईल अशी चिंता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील ठाकरे गट आणि शरद पवार गटाचे नेते यावर तोडगा काढून कुठला सुवर्णमध्य काढणार का, किंवा ठाकरे गटानं जाहीर केलेल्या सांगली, उत्तर पश्चिम, वायव्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या जागा काँग्रेसला सोडल्या जाणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.